नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि मी जे तुम्हाला दाखवत आहे तर तुम्ही बघू शकता हे एका मित्रांनी आम्हाला बोलवलेलं आहे. कमीत कमी आम्ही 150 किलोमीटर आलेलो आहोत संगमनेरपासनं आणि <laughs> 50 किलोमीटर आम्हाला सांगितलं होतं. तुम्ही बघू शकता हे वातावरण किती सुंदर आहे, पण आम्हाला कोणत्या वातावरणामध्ये बोलवलं आहे तुम्ही बघू शकता. दूर दूरपर्यंत बघा तुम्ही, दूरपर्यंत किती दूरपर्यंत बघा, नुसता डोंगरच डोंगर आहे आणि सुंदर आहे पण खूप छान आहे. खूपच छान वाटत आहे. तुम्ही बघत आहात, खूप छान वाटत आहे. आणि म्हटलं एक शूट या ठिकाणी आपण केला पाहिजे, तर त्याच्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. तुम्ही बघा, ही आमची गाडी आहे. याच्यामध्ये आमचे कपडे वगैरे आहे आणि माझ्यासोबत हा तरुण मित्र आहे आज. आणि तुम्ही बघू शकता हे जिकडं पाहावं तिकडं नुसता डोंगरच डोंगर आहे. आणि आम्ही किमान 60-70 किलोमीटर ह्या डोंगरामध्येच फिरत आहे अजून काही. आणि आत्ताचे वाजलेले आहे, तुम्हाला सांगतो किती वाजले शेळके, किती वाजले? 6:30, 7, हां 6:30 या ठिकाणी वाजलेले आहे. आणि आम्ही या डोंगरामध्ये बघा कोणीच नाही आणि इथं आम्ही थांबलो. का थांबलो त्याचं कारण आहे की या डोंगरात फिरून माझ्या मित्राने आम्हाला बोलवलं त्याला दाखवण्यासाठी की बाबा हे कुठं बोलवलं रे आम्हाला. आणि इकडे रस्ते नाही, लोक नाही आहे, रस्त्याने गाड्यासुद्धा नाही. आणि मग कसं बाबा ह्या डोंगरामध्ये तर वातावरण खूप छान वाटतंय असं वाटतं. इथं बघू शकता माझ्या मागं खूप सुंदर असं वातावरणामध्ये मी थांबलेलो आहे आणि तुम्ही बघा किती सुंदर वाटतंय, खूप छान वाटतंय मित्रांनो, खूप छान म्हणजे अप्रतिम आहे. आणि आम्ही दोघंच आहे, तुम्ही बघा कुठंच काही नाही डोंगरामध्ये, आम्ही दोघंच आहे.
ते गाव दिसते तिथे.
आणि कुठं गाव दिसतं तुम्हाला?
ते असं वळून रस्ता आहे बाबा.
गाव तिकडे आहे का? गाव आहे का?
ते दिसते बघ गाव.
दिसलं का जवळपास?
ते गाव दिसतंय.
तर यांना दिसलंय कुठंतरी गाव. <laughs> काहीच नाही दिसत आहे, डोंगर आहे, अख्खा डोंगर आहे. तर मित्रांनो बघू जाऊन गावामध्ये तुम्हाला मी दाखवतो. जी थोडासा व्हिडिओ आहे, खूप छान आहे, आनंदमय आहे, वातावरण खूप छान आहे. तुम्हाला दाखवतो, खूप डोंगर डोंगर आहे. 6:30 वाजलेले आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप म्हणजे वातावरण, मला वातावरण खूप छान वाटलं आणि म्हणलं एक व्हिडिओ बनवला पाहिजे या ठिकाणी. खूप सुंदर वातावरण झालेलं आहे, सूर्य मावळलेला आहे, तुम्ही बघू शकता किती छान वाटत आहे तर. आणि खूप सुंदर वाटत आहे, हवा खूप छान आहे, हवा एकदम अप्रतिम हवा आहे, खूपच छान हवा आहे आणि मस्त वाटत आहे, छान वाटत आहे मला तरी. आणि निघत आहे आम्ही आता परत. तर पुढे गेल्यावर तुम्हाला परत थोडासा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून आहे की तुम्ही म्हणशाल की सुनील भाऊ कुठं कुठं फिरतात डोंगरामध्ये, कोण्या डोंगरात. तर एका मित्रांनी फसवलं आहे आम्हाला, त्यांनी बोलवलं होतं, पण आता बघू काय होतं, तर पुढे जाऊ.
तर मित्रांनो, ह्या डोंगरामध्ये तुम्ही बघितलं किती वातावरण छान आहे, हवा छान आहे. बघ तुम्ही, मस्त कपडे वगैरे खूपच छान उडत आहे हवेनं. आणि वातावरण बघा किती छान वातावरण झालेलं आहे. आणि 6:30 वाजलेले आहे आम्हाला या ठिकाणी. आणि तुम्ही बघा, या डोंगरामध्ये कोणीच नाही, वाघ सुद्धा नाही आहे, हरण सुद्धा नाही, काहीच नाही, काहीच दिसण्यासारखं नाही आहे. कारण की हा जो परिसर आहे याच्यामध्ये पाण्याचा भागच नाही आहे. इथं तुम्हाला कुठंच पाणी दिसणार नाही. आणि खूप तुम्ही बघू शकता, जिकडे बघता आणि तिकडे नुसतं झाडं वाळलेत आणि डोंगराळच भाग आहे पूर्णपणे. हा डोंगराळ भाग आहे आणि जिकडं पाहता आणि तिकडं काहीच नाही तुम्हाला दिसण्यासारखं. तर आणि या ठिकाणी गाव आम्हाला दिसन झालं म्हणून मला वाटलं की आता व्हिडिओ शूट करणं गरजेचं आहे, कारण की <laughs> खूपच लांब आलेलो आहे आम्ही. एवढ्या लांब मी तर कधी गेलो नाही फिरायला वगैरे एवढं, पण <laughs> तर मित्रांनो, हे असं वातावरणामध्ये आम्ही आज आलो आहे. आणि मला वाटतं हे काय तिकडं काहीतरी दिसतंय, पण असं वाटतंय काहीतरी आहे, पण असं वाटतच नाही काही आहे म्हणून. <laughs> खूप प्रश्न पडला आहे. तर हे व्हिडिओ, आजचा व्हिडिओ जे आहे तर हा नैसर्गिक वातावरणाचा आहे आणि खूप छान वाटत आहे यावेळेस. जिकडे पाहावं तिकडे नुसता डोंगर. मला वाटत नव्हतं की असं पण भाग असू शकतो आणि असं पण भाग असेल बा अजून असं वाटत नव्हतं, कारण की हल्लीच्या जगामध्ये खूप काही गोष्टी ह्या आता बदललेल्या आहे. तर तसं काहीच नाही आहे. इकडे तुम्ही बघा, कितीही पुढे बघा तुम्ही तर नुसता डोंगराचा भाग दिसतो. बघा, मी किती जेवढा झूम केला तेवढा नुसते डोंगर डोंगर दिसतात, झाडं झाडं दिसत आहे आणि वातावरण खूप बेकार आहे. अशा वातावरणामध्ये जर अजून आम्हाला थोडा वेळ झाला तर मला वाटतं आम्ही कुठंच जाणार नाही, इकडेच घाबरून घाबरून इकडेच पडू आम्ही, असं मला वाटतं. आणि समोर आता अंधार अंधार दिसायला लागलेला आहे मला पूर्णपणे. मोबाईलमध्ये खूप छान वाटतंय.
बघण्यासाठी. आणि आपले शेळके बाबा नुसते हालत आहे गाडीवर, नुसते हालत आहे. शेळके बाबाला नुसतं हालायचं काम लागलेलं आहे. आणि तुम्ही बघा, काय करायचं, काय करायचं म्हणजे काय, गाडीवर हलत्या का? हा रस्ता इथं डेंजर एवढा मोठा, जिकडं पाहा तिकडं डोंगर, दगडात पडशान ना जाऊन. हा एवढं कोणी हलतं का? आणि मुनी आई आणि मुनी <laughs> शेळके बाबा, शेळके बाबा बघा वयाच्या मानाने काय बोलत आहेत तुम्ही बघा मित्रांनो. ते म्हणते ना, वय गेलं, वय कितीही म्हातारं झालं तरी मन म्हातारं होत नाही. तर शेळके बाबा बघा, हे मी दाखवणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलला राहणार आहे. तुम्ही <laughs> कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, कमेंट नक्की करा, <laughs> कमेंट करा, कमेंट. रस्ता बघा, रस्ता बघा तुम्ही, डेंजर रस्ता आहे, डेंजर आहे. ओ बाया, गाडी सुद्धा आपली लेकानो दम लागायला लागलं तिला पण. रस्ता खूप डेंजर आहे मित्रांनो आणि पूर्ण डोंगरचाच भाग आहे. एक जोडपं आम्हाला दिसलंय फक्त, तुम्ही जे बघताय त्या झाडाखाली एक जोडपं फक्त दिसलंय आम्हाला. तुम्हाला झूम करून दाखवतो. तर एक जोडपं फक्त दिसलं आम्हाला, तुम्हाला दिसतं का नाही काय कळालंच नाही, कारण की गाडी चालू आहे, बरंच लांब जायचं आहे. मित्राचं गाव आता त्यांनी सांगितलंय की आता कुठेतरी 15-20 किलोमीटर राहिलेलं आहे म्हणून. तर त्याच्यामुळं तुम्ही बघा. आणि आजचा हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान वाटतंय, असं वातावरण वाटत नव्हतं असेल म्हणून. आताच्या जगामध्ये असं वातावरण आणि असं हे वाटत नाही असेल म्हणून अजून असं जागा आणि एवढी जागा, एवढं डोंगर वगैरे मी पहिल्यांदाच बघितलं आहे आणि एवढा मला आनंद झाला आहे का तुम्हाला मी सांगू नाही शकत. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच कळून चुकेल का किती आनंद झाला असेल सुनील भाऊला का हे बघून. आणि आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो, एक मंदिर दिसलंय आम्हाला, रस्त्याने मंदिर दिसलंय, मी दाखवतो तुम्हाला. एक मंदिर दिसलंय बघा, ते बघा एक मंदिर दिसलंय, तेवढं एक मंदिर दिसलंय. मला वाटतं तिथं काहीतरी घरं पण असतील एक दोन. आणि मंदिर दिसलंय मला, दोन चार मंदिर आहे मित्रांनो या लाईनला. जे ढवळे ढवळे दिसतंय तुम्हाला ते मंदिरच आहे फक्त, घरं वगैरे तर काही वाटत नाही. आणि हा परिसर एकदम रोड खूप छान वाटतोय ना, रोड छानच आहे. आत्ता झालाय जाम खूप बघा. आणि हे बघा इकडे. My God.
खूप डेंजर डेंजर ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आणि हे फक्त मला तुम्हाला दाखवायचं आहे की निसर्गाचा आनंद हा घेतला पाहिजे. आणि या इकडे मी ढवळपुरी या साईडला आहे आता. म्हणजे ढवळपुरी हे गाव मी तुम्हाला सांगू शकतो, त्या ढवळपुरी जवळपास इथून अजून 50 किलोमीटर आहे आणि या एरियामध्ये आहे मी इकडे. आणि मी एक वेळेस मला वाटतं हुकून चुकून मी आपला जो लोकनाट्य तमाशा मंडळ आहे सुनिलकुमार छत्रपती संभाजीनगरकर आणि जनता राणी छत्रपती संभाजीनगरकर हा तमाशा मंडळ मी म्हणजे आपल्या नावाचा जो तमाशा आहे तो छत्रपती संभाजीनगरकर सुनील कुमार, तर हा मी एक वेळेस इकडे केला होता. तर मी तिकडच्या भागामध्ये आहे आता आणि बरेच वर्ष झाले आणि तुम्ही बघू शकताय वातावरण. त्यावेळेस माझ्याकडं मोबाईल नव्हता, व्हिडिओचा काही बनवण्याचा असा प्लॅन नव्हता, पण आता मला तो चान्स मिळाला इकडे. आणि त्या डोंगराच्या पलीकडे तुम्हाला जो डोंगर दिसतो तर तिकडे थोडंसं पाणी आहे आणि लांबूनच दिसतंय आम्हाला. बाकी पाण्याचा काही इकडं संबंधच नाही. आणि इकडं किती लांब बघितलं तुम्ही मंदिर दिसते फक्त, छोटे छोटे मंदिरं, पण इकडं गाव वगैरे काही दिसत नाहीये. आणि हे बघा समोर तुम्ही दिसता ते पाणी लागले आता आपल्या समोर, परत परत पाणी आलेलं आहे आपल्या समोर. तो गाइस, ये नज़ारा कुछ अलग है भाई. आज का मौसम ही कुछ बेईमान हो चुका है. और ये जो आप देख रहे हैं तो हम बहुत पहाड़ी इलाके में आ चुके हैं और यहाँ पर जो है तो कुछ गांव नहीं है, कुछ भी नहीं है और हम भटक चुके हैं. कहाँ जाना है मालूम नहीं है, रास्ता कुछ मालूम नहीं है, लेकिन अभी चल रहे हैं. जब तक गाड़ी के अंदर पेट्रोल है, ईंधन है, तब तक चलेंगे और जहाँ रुकेंगे वहाँ रुक जाएंगे, क्योंकि इधर तो कुछ अभी तो ये टूर बहुत लंबा हो चुका है हमारा. और जिसे हम शूट किया है तो ये शूटिंग करने की वजह यही है कि इधर कोई गांव नहीं है, कुछ नहीं है, लेकिन एक मंदिर और एक मंदिर आ गया है सामने. जो बोलते हैं ना, जहाँ कोई नहीं होता वहाँ भगवान होता है. तो ये देखिए, यहाँ पर एक मंदिर आ चुका है और आप देख सकते हैं अच्छी तरह से. तो मंदिर तो लगा है भाई रास्ते से, लेकिन गांव कुछ लगा नहीं है. तो ये हो गया है जो अपने अमेरिका के जो है ना, कुछ भी खाते हैं वो लोग जो फिरते हैं, उसका डिस्कवरी पर, वो डिस्कवरी चैनल पे आता है, पहाड़ी पे कूदना और झाड़ पे, पेड़ पौधों पर जाना, आना जाना, कुछ भी खाना, कीड़े मकोड़े खाना, वैसे हमारे हालत हो चुकी है भाई लोग। चाय नहीं, पानी नहीं, कुछ भी नहीं है भाई। आज तो बहुत बेकार दिन आ गया हमारा। और यहाँ पे कुछ दिखा है, यहाँ पे कुछ दिखा है हमें, मैं दिखाता हूँ आप लोगों को। ओ मोबाइल गिर गया, मोबाइल गिर गया, गिर गया, गिर गया। तो यहाँ पे मैं आपको दिखाना चाहूँगा, ये अभी यहाँ पे ये ऐसा है, जांभली जांभली, ये क्या है, डे पॉल स्कूल। ओ भाई, दिखाई दे रहा है आप लोगों को। तो यहाँ पे ऐसा है जो अपने इधर अपने सिटी में जो लिखते हैं लोग तो पार्टी रहती है नहीं क्या, वहाँ पे लिखा रहता है। लेकिन इधर ऐसा पत्थरों, बड़े बड़े पत्थर पे गांव का नाम लिखा रहता है। और हम निकलते निकलते जा रहे हैं। हमारे ये डिस्कवरी पे, हमारे यूट्यूब पे डालेंगे, लेकिन हो गया तो डिस्कवरी पे जैसा लग रहा है कि डिस्कवरी पे अपन काम कर रहे हैं और ये पहाड़ी पे घूम रहे हैं। देख रहे हो आप लोग, जितना भी दिख रहे हैं, जिधर भी देख रहे हैं आप तो पहाड़ी पहाड़ी है। कुछ गाड़ी भी नहीं है, आपको दिखाई देगा वो वीडियो पे कि एक भी गाड़ी नहीं आई, एक भी गाड़ी नहीं आई। तो चलते दोस्तों आगे।